नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र भानुदास. मी आलो आहे उगाव खेड, पिंपळगावपासून 15 किलोमीटर आमचे मित्र कैलास कोल्हे यांच्या शेतामध्ये. आणि आम्हाला इथं आल्यानंतर अगदी प्रसन्न असं वातावरण आणि इथे आमच्या कोल्हे साहेबांचा हा पसारा, हे आमचं छोटेखानी चाललेलं घराचं काम. आणि इथं आल्यानंतर हनुमंताचा दर्शन घेतलं. एक छोटंसं मंदिर कोल्हे साहेबांनी हनुमंताची सेवा म्हणून इथं बनवलेलं आहे. त्यांचं दर्शन घेतलं. सकाळची पूजा आराध्य झालेली आहे. छानपैकी त्यांचं हे क्षेत्र आहे. इथं आल्यानंतर अगदी प्रसन्न वाटत असतं. आणि आज मी जय महाराष्ट्र आणि गणपती बाप्पा हे आपले बुद्धीचे आराध्य दैवत, त्यामुळे त्यांची उपासना, साधना, त्यांचं नामस्मरण आणि सेवा ही वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळ्या मार्गाने घडलीच पाहिजे, जेणेकरून आपल्याकडून थोडंसं ईश्वरचरणी लीन होताना एक भाव वेगवेगळे उत्पन्न होतात. आणि मित्रांनो, अभिनय या क्षेत्रात भाव यांना नवरसाच्या माध्यमातून आपल्याला स्टेजवर आणि कॅमेऱ्यापुढे मांडताना खूप मदत होत असते. तर मी माझ्या भानुदास ॲक्टिंग टिप्समध्ये ह्या छोट्या छोट्या गोष्टी टाकत असतो. आपला एक संकल्प झालेला आहे की आजपासून मी हे छोटे छोटे जिथे जाईन तिथले ब्लॉग्स टाकत राहणार, जेणेकरून आपल्याला रोजची अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. अभिनय क्षेत्र असो की आपलं कबीरा मिस्ट्रीस हे दुसरं स्टोरी, कही अनकही स्टोरी या हिंदी माध्यमातून आपण टाकत असतो. आणि कबीर कॉमेडी चॅनल यावर आपण थोडंसं मार्गदर्शन आणि मोटिवेशनल मुद्दे न घेता कॉमेडी, हसरं आणि एंटरटेनमेंट, मनोरंजन हा उद्देश ठेवून आपण त्यावर काही व्हिडिओ बनवायला घेणार आहोत. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे कबीरा Film Production स्टार्ट झालेलं आहे. कालच एक ॲड शूट केली आमचे मित्र, आता ती लवकरच तुमच्या निदर्शनास येणार आहे. तुमचं मार्गदर्शन आणि समीक्षा त्यावर हवी आहे. आणि त्याही चॅनल आणि लवकरच आपण आपल्या कबीरा फिल्म प्रोडक्शनच्या माध्यमातून काही यूट्यूबच्या संदर्भात मार्गदर्शनपर आणि काही सशुल्क आपण त्याच्यावर बरोबर कामही करणार आहेत. आपण एकच ध्येय ठेवलं आहे की आपल्याबरोबर जे नवीन आहेत, ज्यांना अडचणी येतात, जे थांबलेत त्यांनासुद्धा घेऊन आपण प्रवास करायचा या क्षेत्रात. डिजिटल मार्गदर्शन आणि बऱ्याच गोष्टी आहे सांगायच्या. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय सिनेमा. धन्यवाद. मी तुमचा मित्र. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ नवीन नवीन बघण्यासाठी मी भानुदास ब्लॉग्स म्हणून सुरू करतो आहे आणि आपलं कबीरा फिल्म प्रोडक्शनचं पण अपडेट्स तुम्हाला देत राहील. जय महाराष्ट्र, परत एकदा जय सिनेमा.